नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. सध्या आपण नंबर रो पाहत आहोत आणि ती आपण विदाऊट शिफ्ट पाहत आहोत, म्हणजे शिफ्ट न दाबता. आणि मग या व्हिडिओ मधला आपला हा शेवटचा, म्हणजे या लेसन मधला हा शेवटचा व्हिडिओ आहे की ज्याच्यामध्ये आपण ही जे काही अक्षर, हे जे काही बटन राहिलेले आहेत, हा एक शेवटचा आणि ही जी काही दोन बटन आहेत ते आपण आजच्या ह्या लेसन मध्ये आपण पाहणार आहोत. ओके, तर मग बोटं तुम्हाला अशीच ठेवायची आहेत, वन पासून सुरुवात करायची आहे, हे इकडनं सुरुवात करायची आहे, ही दोन्ही मी करंगळीने प्रेस करणार आहे. ओके, तर मग इथे काय येतं तुमचा, तर इथे जो आहे तो तुमचा अनुस्वार येतो. आता हा कशासाठी वापरला जातो, एखादा अक्षर मी तुम्हाला प्रेस करून दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल. जसं उदाहरणार्थ इथे जे आहे ते आपण, मी तुम्हाला एक दुसरा अक्षर घेते, ई घेतलेला आहे आणि ई वर हा जो आहे तो मी बटन प्रेस केला. बटन प्रेस केल्यानंतर इथे तुमचा, सॉरी, वेगळा अक्षर घेते म्हणजे तिथे प्रॉपर तयार होईल. आणि हा जो आहे तो मी असा प्रेस केला. तुम्हाला आठवत असेल ड, ड जेव्हा आपण लिहितो ना तेव्हा ड च्या खाली हा येतो, वाङ्मय वगैरे असं लिहिलं जातं. त्यावेळेला हा जो फुल स्टॉप आहे किंवा अनुस्वार आहे, हे जे काही चिन्ह आहे ते तिथे तुम्हाला त्या अक्षराच्या खाली लिहिता येतं. ओके, जर तुम्ही पाहिलं असेल तर. ओके, तर मग आपण स्टार्ट करूया, नाहीतर मग सांगण्याच्या ह्याच्यामध्ये व्हिडिओ मोठा होऊन जाईल. जेव्हा प्रॉपर पॅसेज वगैरे चालू होईल तेव्हा मी तुम्हाला सांगेल, किंवा जर तुम्हाला एखादा जर शब्द जर नाहीच मिळाला तर तुम्ही मात्र मला कमेंट करा, मी तुम्हाला ते एक्सप्लेन करेल. ओके, तर मग मी पुन्हा एकदा इथे शब्द अक्षर सॉरी बोटं ठेवलेली आहेत, आपण स्टार्ट करूया. करंगळीने केलं मी, त्यानंतर वन, ओके, त्यानंतर टू, थ्री, फोर, फाय आणि मग याच्यानंतर आपलं जे काही आहे ते इथे जे काही आहे तो आपला हा जो आहे एक दोन तीन चार आणि मग पाच, आपण चार जसं आपण याने करंगळीने केला तसं सहा सुद्धा आपण काय करणार आहोत, करंगळीनेच करणार आहोत. म्हणजे सॉरी इंडेक्स फिंगरने, जे मोठं बोट आहे त्याने, करंगळीने नाही, ही करंगळी झाली इंडेक्स फिंगरने, गडबड झाली. मी पुन्हा एकदा सांगते तुम्हाला, हे पूर्ण खोडून टाकते आणि नव्याने एकदा आपण सुरुवात करूया. ओके, हे मी असं ठेवलेलं आहे इथे. हम्म. आता याच्यामध्ये जे काही आहे याने मी पाच प्रेस करणार आहे आणि ह्या इंडेक्स फिंगरने मी सहा प्रेस करणार आहे. ओके, किंवा तुम्ही इथूनही सुरुवात करू शकता. जर समजा आता इकडचा एक अक्षर राहतं की नाही, मग हा जो आहे इथून जरी तुम्ही सुरुवात जरी केली तरी काही प्रॉब्लेम नाही. मग ह्या इंडेक्स फिंगरने तुम्हाला हे करावं लागेल आणि मग ह्याच इंडेक्स फिंगरने हे दोन बोटं तुम्हाला करावे लागतील. ओके, जसं तुम्हाला हवं तसं तुम्ही टाईप करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. ओके, तर मग आपण केलं हा अनुस्वार, नंतर वन, त्यानंतर टू, त्यानंतर थ्री, त्यानंतर फोर, त्यानंतर फाय आणि त्यानंतर सिक्स. ओके, आता इकडचा जो काही आहे तो मी प्रेस केला, याच्यावर तुमचा हा असा अर्धा येतो. ओके, खाली जो आपण घेतो ना त्याच्या शब्दाच्या शब्दाच्या खाली घेतो तो इथे येतं is equal टूच्या तिथे. मी पुन्हा बोटं ठेवलेली आहेत. हा मी करंगळीने केलं आहे, करंगळीने इथे प्रेस केलं, तिथे आलं. त्यानंतर पुन्हा नॉर्मल प्रेस करते मी, इथे तुमचा शिफ्ट दाबून इथे तुमचा त्र येतो, त्यानंतर झिरो, त्यानंतर नऊ, त्यानंतर आठ, त्यानंतर सात आणि पुन्हा पाहिजे असेल तर पुन्हा सहा घेऊ शकता जसं मी घेतलेला आहे तसं. ओके, पण काही गरज नाहीये, तुम्ही इंडेक्स फिंगरने जरी घेतला तरी हरकत नाहीये. पुन्हा एकदा आपण एंटर करून खाली आलो. मी पुन्हा एकदा तुम्हाला करून दाखवते. याने तुमचा हा वाङ्मयच्या तिथे येणारा तो फुल स्टॉप येतो. त्यानंतर वन टू थ्री फोर आणि हा तुमचा फाय. ओके, मग आता मी इकडनं घेते पूर्ण शब्द आणि मग इथे तुमचा येतो तो अर्धा अक्षराच्या खाली येतं ते, त्यानंतर त्र येत, सॉरी करंगळीने त्र येतो, त्यानंतर झिरो, त्यानंतर नऊ, त्यानंतर आठ, त्यानंतर सात आणि त्यानंतर सहा. ओके, अशा पद्धतीने या लेसनमध्ये ही जी काही नंबर रो आहे ती आपली कंप्लीट झालेली आहे विदाऊट शिफ्ट. पुढचा जो लेसन आहे त्या लेसनमध्ये आपण शिफ्ट दाबून ही जी काही वर्ष वरची अक्षरं जी आहेत ती आपण घेणार आहोत. ओके, व्हिडिओ आवडत जर असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.